कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. हळदी नको कुंकू नको गुलालाचा मान, हळदी नको कुंकू नको गुलालाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. बेल नको फूल नको दुर्वांचा मान, बेल नको फूल नको दुर्वांचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पुरण नको पोळी नको मोदकांचा मान, पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. गाडी नको घोडा नको उंदराचे वाहन, गाडी नको घोडा नको उंदराचे वाहन, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान.